आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
उद्या 17 जून रोजी संपूर्ण देशभरात ईद उल अजहा साजरी करण्यात येते. या ईद उल अजहाची परभणी शहरात संपूर्ण तयारी करण्यात आली असून उद्या सकाळी 8 वाजता जिंतूर रस्त्यावरील ईदगाह मैदानामध्ये सामूहिक नमाज अदा करण्यात येणार आहे. परभणी शहरातल्या जिंतूर रोडवर असलेल्या ईदगाह मैदानामध्ये ईद उल अजहाच्या विशेष नमाजासाठी ईदगाह मैदानामध्ये साफसफाई, मार्किंग पूर्ण करण्यात आली आहे. जिंतूर रस्त्यावरील या मैदानात सकाळी 8 वाजता नमाज अदा केली जाणार आहे. या नमाजासाठी परभणी शहरातील हजारो बांधव उपस्थित राहणार आहेत. त्या अनुषंगानं तयारी पूर्ण करण्यात आली असून प्रशासनाकडून देखील याबाबतची जय्यत तयारी करण्यात आली आहे. परभणी शहर व परिसरात जोरदार पावसानं हजेरी लावत आज सायंकाळी झोडपून काढले. आज सकाळपासूनच वातावरणात बदल दिसून येत होता. दुपारपर्यंत ऊन होतं, त्यानंतर मात्र वातावरणात बदल झाला आणि सायंकाळी 6:30च्या सुमाराला पावसानं सुरुवात केली. यामध्ये परभणी शहरासह संपूर्ण तालुकाभरात पाऊस कोसळला आहे. तब्बल अर्धा तास धो धो पाऊस कोसळला. यामुळं शेतकरी वर्गातून समाधान व्यक्त करण्यात आलं आहे. जिल्हाभरातील शेतकरी अशा प्रकारच्या मोठ्या पावसाची वाट पाहत होते. पेरणीची तयारी पूर्ण केलेल्या शेतकऱ्यांना यामुळे आता दिलासा मिळाला आहे. तर शेतकरी पेरणीच्या कामाला सुरुवात करण्याच्या मानसिकतेमध्ये दिसून येतोय. भारतीय चलनातील बनावट नोटा बनवण्याच्या साहित्यासह दोघांना काल सायंकाळी 7च्या सुमाराला पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्याजवळून बनावट नोटा, प्रिंटर, नोटा तयार करण्यासाठी लागणारं साहित्य असा एकूण 15,740 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. नवा मोंढा पोलिसांनी दोन संशयितांना ताब्यात घेतलं होतं. हे दोघं जण शाही मस्जिदजवळ किरायाच्या खोलीत राहत होते. त्यांच्याजवळ लॅपटॉप, मोबाईल होता. लॅपटॉपमध्ये भारतीय चलनातील 200 रुपये किमतीचे फोटो, नकली नोटा कशा बनवायच्या याबाबतचे व्हिडिओ होते. पोलिसांनी संबंधित दोघांना नारळपेठ पोलिसांच्या स्वाधीन केलं आहे. त्यानंतर दोन्ही आरोपीची चौकशी करत ते राहत असलेल्या ठिकाणी पोलीस गेले. या ठिकाणची तपासणी केली असता तिथं नोटा तयार करण्यासाठी लागणारे बॉन्ड पेपर, शाई, प्रिंटर, काही बनावट नोटा असं साहित्य आढळून आलं. या प्रकरणात पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्या मार्गदर्शनानुसार पोलीस निरीक्षक चिदांबर कामठेवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ शिंदे, गणेश पवार, सुधाकर कुटे, संतोष सानप यांच्या पथकाने केली आहे. पोलिसांनी संबंधित व्यक्तीच्या संपर्कात आलेल्या संशयिताची चौकशी केली आहे.
आरोपींनी भारतीय चलनातील बनावट नोटा बाजारपेठेत चालवल्या का, नोटा छापण्यासाठी कोणाची मदत घेतली, या प्रकरणात आणखी किती जण सहभागी आहेत याचा तपास केला जातोय.
Jijau ITI, Pathri road, Parbhani. आजच आपला प्रवेश निश्चित करा. वैशिष्ट्ये: सुसज्ज इमारत, ट्रेडनुसार कार्यशाळा व वर्गखोल्या, संगणक लॅब, आधुनिक उपकरणं आणि यंत्रसामुग्री, शिष्यवृत्तीच्या माध्यमातून फी परतावा, जॉब प्लेसमेंटसाठी विविध कंपन्यांसोबत करार, 12वी समकक्ष प्रमाणपत्र, अभियांत्रिकीच्या द्वितीय वर्षात थेट प्रवेश, मुला मुलींच्या स्वतंत्र वसतिगृहाची व्यवस्था. उपलब्ध trade: electrician, wireman, fitter, basic cosmetology आणि जिओ इन्फॉर्मेटिव्ह असिस्टंट. प्रवेशासाठी प्राचार्य ज्ञानेश्वर तरवटे व प्राध्यापक सिद्धेश्वर जाधव. मोबाईल क्रमांक 9511654252 व 9404246278 वर संपर्क साधा.
अधिकाराच्या जागा मिळवण्यासाठी स्पर्धा परीक्षांकडे लक्ष द्या, असा सल्ला फिनिक्स अकॅडमी वर्धाचे संचालक प्राध्यापक नितेश कराळे यांनी विद्यार्थ्यांना दिला आहे. जिंतूरच्या MIDCतल्या गायत्री लॉन्स इथं आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट जिंतूर व सेलू तालुका आयोजित गुणवंत विद्यार्थी व विविध उच्च पदावर निवड झालेल्या यशवंतांचा गुणगौरव प्राध्यापक नितेश कराळे यांच्या प्रमुख उपस्थितीत आमदार विजय भांबळे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी विश्वनाथ राठोड, रामराव उबाळे, गणेश इलग, मधुकर भवाळे, शरद आंबुरे, रामेश्वर जावळे, मनीषा केंद्रे, बालाजी सांगळे, दत्तराव लाटकर, आशा उबाळे, आशा खिल्लारे, रमेश गीते, दत्तराव काळे, चंद्रकांत बहिरट आदींची उपस्थिती होती. परभणी शहरात महावितरणचा कारभार या ना त्या कारणानं नेहमी चर्चेत असतो. उघडे रोहित्र, लोंबकळणाऱ्या तारा, जीर्ण झालेले विद्युत खांब यामुळं वीज खंडित होण्याचं प्रमाण वाढलं होतं. त्यातच आता रोहित्र असलेले विद्युत खांब देखील एका बाजूला झुकल्यामुळं महावितरणचा कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे. परभणी शहरातल्या सुभेदार कॉलनी भागात मेमन इमारतीजवळ असलेले विद्युत रोहित्र धोकादायक पद्धतीनं मागील बाजूला झुकले. यामुळं अपघात होऊ शकतो. याकडे महावितरणनं लक्ष घालून हे खांब सरळ करावेत अशी मागणी होतीये. सेलू शहरातल्या पाथरी रस्त्यावर बुलढाणा बँकेच्या वेअरहाऊसजवळ घोडागाडी व टाटा गाडीमध्ये समोरासमोर धडक होऊन घोडागाडीमधील दोघं जण गंभीर जखमी झाले आहेत. 15 जून रोजी रात्री 8च्या सुमाराला हा अपघात घडला आहे. या घटनेची माहिती पोलिसांना कळताच जखमी झालेल्या दोघांना सेलूच्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं, तर टाटा इंट्रा हे वाहन पोलिसांनी ताब्यात घेतलंय. कान्हड येथून सेलू मार्गे नाथरा इथं जाण्यासाठी आपल्या घोडागाडीनं प्रवास करणाऱ्या विजय गुलाब सोळंके हे मारुती गोविंद पवार यांच्या घोडागाडीतून सेलू पाथरी रस्त्यावर बुलढाणा वेअरहाऊसजवळ जात असताना गाडी क्रमांक MH 21 BH 3646 या टाटा इंट्रा गाडीनं धडक दिली. या अपघातात दोघं जण जखमी झाले असून त्यांच्यावर सेलूच्या उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी परभणीच्या शासकीय रुग्णालयात हलवण्यात आलंय.
कोणताही जुनाट आजार असो, निराश होऊ नका. एक वेळ बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक 3. शुगर, मुतखडा, गुडघेदुखी, मूळव्याध, दमा या आजारांवर खात्रीशीर औषध उपचार केले जातील. संपर्क: डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्या विशारद. पत्ता: आबाद मंजिल, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. मोबाईल क्रमांक 9921691008. वेळ सकाळी 9 ते दुपारी 2 आणि संध्याकाळी 5 ते रात्री 9 पर्यंत.
हिंगोली जिल्ह्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं कत्तलीसाठी जाणाऱ्या अवैध गोवंशाची वाहतूक रोखण्यात यश मिळवले. पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांनी पोलीस यंत्रणेला दिलेल्या आदेशावरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसांब घेवारे यांच्या नेतृत्वात बासंबा पोलीस ठाणे हद्दीत पथक पेट्रोलिंग करत असताना एका पांढऱ्या रंगाच्या पिकअप वाहनात, ज्याचा क्रमांक MH 22 A 6161 असून यामधून चिंचोली महादेव मार्गे खानापूरकडे गोवंशाची कत्तलीसाठी वाहतूक करत असल्याची माहिती मिळाली. पथकानं त्या दिशेला धाव घेत आंबेरी गावाजवळ रस्त्यावर सदर पिकअप वाहन थांबवलं. या वाहनात 3 गोवंश बैल कत्तल करण्याच्या हेतूनं निर्दयीपणे दाटीवाटीनं वाहतूक करत असताना मिळून आले. त्यामध्ये एकूण 7,88,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून गोवंश वाहतूक करणाऱ्या दुलेखान गफूरखान पठाण व गणपत शंकर डाकोरे या दोघांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिंतूर तालुक्यातल्या सावंगी भांबळे व परिसरामध्ये शनिवारी दुपारी 2च्या सुमाराला मुसळधार पाऊस झाला. सलग 1 तास चालू असलेल्या पावसानं ओढे नाले तुडुंब भरून वाहू लागले. अनेक ओढ्यांना पूर आले. सलग 1 तास चालू असलेल्या पावसानं पावसाच्या प्रतीक्षेत असलेल्या सर्व शेतकऱ्यांना पेरणीयोग्य पाऊस झाल्यामुळं आनंद झाला. जिंतूर ते बामणी दरम्यान असलेल्या अंगलगाव जवळील ओढ्याला पूर आल्यामुळं या ठिकाणची 1 तासभर वाहतूक ठप्प झाली होती. दोन्ही बाजूंनी वाहनांच्या रांगात रांगा लागल्या होत्या. त्यामुळं प्रवाशांची चांगलीच तारांबळ झाली. परभणी गंगाखेड महामार्गावर दैठणा इथं मुख्य चौकात पायी जाणाऱ्या एका व्यक्तीला स्कूटीनं जोराची धडक दिली. या अपघातामध्ये पादचाऱ्याला आपला पाय गमवावा लागला आहे. हा अपघात शनिवारी घडला. बाळासाहेब नारायण कछवे हे रस्ता ओलांडत असताना भरधाव वेगातील विना क्रमांकाच्या स्कूटीनं त्यांना जोराची धडक दिली. पायावरून वाहन गेल्यानं पायाचं हाड मोडलंय. तर गावातील काही युवकांनी तातडीनं खाजगी वाहनाच्या मदतीनं बाळासाहेब यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं. हिंगोली जिल्ह्यातील गुन्हेगारीचा बिमोड करण्याकरिता जिल्हा पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यात कोम्बिंग ऑपरेशन राबवलं जातं. 15 व 16 जूनला राबवलेल्या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये नाकाबंदी करून संशयित आरोपींची धरपकड करण्यात आली. जिल्ह्यातील 13ही पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आलं. या मोहिमेत जिल्ह्यातील एकूण 52 ठिकाणी रेकॉर्डवरील व सराईत गुन्हेगार अशा ठिकाणी पोलिसांनी तपासणी केली. तसंच जिल्ह्यातील मोका, फरार व तडीपार असलेल्या आरोपींचाही तपासणी करण्यात आली. न्यायालयाकडून वेळोवेळी समन्स काढूनही तारखेवर न्यायालयात हजर राहत नसलेल्यांना अटक वॉरंटमधील नॉन बेलेबल वॉरंट 6, बेलेबल वॉरंट 7 व समन्स बजावणी करण्यात आली. जिल्ह्यातील 13ही पोलीस ठाणे हद्दीमध्ये नाकाबंदी करून वाहनांची तपासणी करण्यात आली.
Parbhani जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी. प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष 10वी पास, द्वितीय वर्षासाठी 12वी विज्ञान उत्तीर्ण, CETची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा: civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, 100% जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी 8087271670 8329559582 या क्रमांकावरती संपर्क साधावा.
नारायणा ग्रुप ऑफ स्कूल हिंगोली या इंग्रजी माध्यमाच्या नारायणा इंग्लिश स्कूल ही अनधिकृत असून पालकांनी आपल्या पाल्याचा प्रवेश या शाळेत घेऊ नये. या संदर्भात हिंगोली पंचायत समितीच्या गटशिक्षणाधिकाऱ्यांनी आवाहन केले. शासनाकडून खाजगी शाळेला मान्यता दिली जाते, परंतु नारायणा ग्रुप ऑफ स्कूल हिंगोली या शाळेला कोणतीही मान्यता मिळालेली नसून शाळेच्या व्यवस्थापनानं पालकांची दिशाभूल करून विद्यार्थ्यांची प्रवेश प्रक्रिया सुरू केल्याचं दिसून आल्यानं हिंगोलीच्या गटशिक्षणाधिकाऱ्यांनी शाळेच्या भिंतीवर बॅनर लावून या शाळेत कोणीही प्रवेश घेतल्यास विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक नुकसानीला पालक जबाबदार राहतील असा इशारा दिला आहे. परभणीतल्या शारदा महाविद्यालयात स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड यांच्या मार्गदर्शक तत्वानुसार BA, BSc व BCom प्रथम वर्ष प्रवेशासाठी शैक्षणिक वर्ष 2024-25 पासून नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण सुरू करण्यात आले. त्याबद्दलच्या प्रवेश प्रक्रियेची सर्व माहिती महाविद्यालयातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना IQAC व NEP sale अंतर्गत डॉक्टर संतोष नाकाडे यांनी दिली. यामध्ये major, minor, generic, elective, open elective, eligibility enhancement course, vocational and skill enhancement course, value education course, community engagement services आणि fieldwork, project, OJT, internship, apprenticeship इत्यादी विषय कसे निवडायचे याबद्दलची माहिती देण्यात आली. पूर्णेच्या जुना मोंढा भागात राम मंदिरासमोर असलेल्या स्वराज अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र व ओम मित्र मंडळाच्या वतीनं तालुक्यातल्या 4 भारतीय सैन्य दलात भरती होऊन ट्रेनिंग पूर्ण करून प्रथमच पूर्णा शहरात आल्यानं या सैनिकांचा कैलासवासी राजारामबापू कदम सभागृहात आज मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार, शाल देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक उत्तम कदम, ज्ञानेश्वर बोकारे, विशाल कदम, साहेबराव कदम, राजू एकलारे, अमृत कदम, गोविंद कदम, चंद्रकांत एकलारे, मुंजाभाऊ कदम, व्यंकटराव मुळे आदींची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
बेडरूम, लिव्हिंग bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, Parbhani. Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.